आपण पाहताय ChangbhalaNews.
माउंट युनामचं सहा हजार एकशे अकरा मीटर आणि तुम्ही पाठीमागचा नजारा बघत असाल, पूर्ण लडाखची रेंज आहे या बाजूला पाठीमागं.
बातमी आहे सळसळत्या शौर्याची. Satara जिल्ह्यातील Karad च्या कोणेगाव गावच्या मराठमोळ्या गिर्यारोहकाच्या हिमशिखर सर करण्याच्या अद्वितीय पराक्रमाची. कोणेगावचे मानसिंह चव्हाण यांनी हिमाचल प्रदेशातील लाहोल जिल्ह्यातील तब्बल सहा हजार एकशे अकरा मीटर उंच असलेलं Mount Yunam हे हिमशिखर यशस्वीरित्या सर केलंय. या दुर्गम मोहिमेत देशभरातून तीस गिर्यारोहक सहभागी झाले होते. मात्र फक्त सात जण शिखरावर पोहोचू शकले आणि त्यात Maharashtra चे तिघे मानसिंह चव्हाण, पुण्याचे कृष्णा मरगळे आणि अनंता कोकरे यांनी हे उत्तुंग यश मिळवलं. ही मोहीम अत्यंत खडतर होती. जवळपास उणे सात अंश सेल्सिअस तापमान, बर्फ वितळलेले ओढे, कडाक्याची थंडी आणि ऑक्सिजनची कमतरता या सर्व अडथळ्यांना तोंड देत चव्हाण व त्यांच्या सहकारी गिर्यारोहकांनी हर हर महादेवचा जयघोष करत माउंट युनामवर देशाचा तिरंगा आणि Maharashtra चा भगवा झेंडा फडकवला. शिखरावर ऑक्सिजन फक्त नऊ पॉईंट पाच टक्के असतो. त्यामुळे मानसिक आणि शारीरिक क्षमतेची कसोटी लागते. वातावरणात होणारा बदल आणि शरीरावर होणारा परिणाम झेलत हे यश मिळवावं लागतं. त्याचाच परिणाम हायपोक्सिया आणि उंचीवरील त्रासामुळे अनेक गिर्यारोहकांना या मोहिमेतून माघार घ्यावी लागली. मात्र या प्रतिकूल परिस्थितीत मानसिंह चव्हाण आणि सहकाऱ्यांनी जिद्द कायम ठेवली. मोहिमेचा प्रवास मनाली, केलाँग, भरतपूर अशा मुक्कामावरून होत ॲडव्हान्स बेस कॅम्पवर पोहोचला. मध्यरात्री दोन वाजता शेवटचा टप्पा सुरू झाला आणि सकाळी दहा वाजता माउंट युनामचा शिखर सर झाला. मानसिंह चव्हाण हे गिर्यारोहकच नव्हे तर Karad च्या यशवंतराव चव्हाण कॉलेजचे बी एस सी पदवीधर, कोल्हापूरच्या विद्यापीठातून एम एस सी आणि एम बी ए पूर्ण केलेले उच्चशिक्षित व्यक्तिमत्व आहेत. सध्या ते पुण्याच्या भारती हॉस्पिटलमध्ये मार्केटिंग प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. गेल्या पंधरा वर्षात सह्याद्रीतील अनेक सुळके त्यांनी यशस्वीपणे सर केले आहेत. कोणेगावच्या या सुपुत्राचा या यशस्वी मोहिमेसाठी राज्यभरातून कौतुक होत आहे. हर हर महादेवची गर्जना करत या मराठमोळ्या गिर्यारोहकांनी भारताचं आणि Maharashtra चं नाव MountYunam शिखरावर कोरलं आहे.
हे समिट आहे इथं युनाम एक्सपिडिशनचं. MountYunam सहा हजार एकशे अकरा मीटर समुद्र सपाटीपासून याची उंची आहे आणि पाठीमागं याचा काही भाग दिसतोय, डोंगर रांगा दिसत आहेत.
ॲडव्हेंचर जंक्शन आणि हे समिट आहे माउंट युनामचं, सहा हजार एकशे अकरा मीटर. आणि तुम्ही पाठीमागचा नजारा बघत असाल, पूर्ण लडाखची रेंज आहे या बाजूला पाठीमागं. आणि इथं देखील खूप खूप सारं स्नो आहे आणि हे आमच्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं. आम्ही पुण्यातून आलो होतो आणि आम्ही शेर्पा एस्केप या एक्सपर्ट टीमसोबत ही मोहीम केली आणि हे शेवटचं ठिकाण आहे, म्हणजे इथंच समिट मानलं जातं इथं या इथं. त्याचबरोबर इकडं देखील काही एरिया दिसतोय, इथं काही गोष्टी आहेत.